यांचा सत्कार करतानाचा जो फोटो आहे हा आणि झाला अशा राऊत आहेत तर आजारी आहेत ते बरे व्हावे अशी मी प्रार्थना करते एकशे ते तेरा दिवस जेलमध्ये राहून आलेला माणूस आहे जामिनावरती आहे आणि त्याच्यामुळे त्यांना अशा पद्धतीचे काय आपण म्हणतो त्यांच्या मनावरही कुठे परिणाम झालाय की काय जरा बघण्याची फार गरज आहे शिंदे शिंदे साहेब जे आहेत एकनाथ शिंदे साहेब हे राज्याचे उपमुख्यमंत्री पण आहेत त्यामुळे प्रोटोकॉल जो असतो की जेव्हा सरन्यायाधीश येतात किंवा आणखी उच्च पदावरचे जेव्हा व्यक्ती आपल्या राज्यामध्ये येतात त्यावेळेला ते त्यांचं स्वागत करणं हा प्रोटोकॉल असतो आणि त्या प्रोटोकॉलच्या अनुषंगाने ते त्या ठिकाणी गेले असतील केस तर आहेच ते लढतायत त्याची तारीखही आलेली आहे युक्तिवाद कोर्टामध्ये चालू आहे त्यामुळे त्याचा आणि याच्याशी संबंध लावणं हे मला वाटतं काही योग्य होणार नाही राज्याच्या उपमुख्यमंत्री होण्याच्या नात्याने त्यांनी त्या ठिकाणी आपले जे सरन्यायाधीश आले पहिल्यांदा आले त्यांचं स्वागत त्या ठिकाणी केलंय थोडस सकारात्मक दृष्टीने ही बघणं गरजेचं आहे परंतु आपण म्हणतो ना असं की ज्याला कावीळ होते त्याला जग पिवळं दिसतं तसं थोडंसं संजय राऊतांचं झालेलं आहे मुंबईकरांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आणि त्यामुळे आता ते अशा पद्धतीचे असंबंध वक्तव्य करतायत असं मला वाटत हो uh, अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे खर तर शाळा शाळेमध्ये विद्यार्थ्यांना नेण्या आण्यासाठी ज्या स्कूल बसेस आहेत ज्या व्हॅन आहेत त्याच्यासाठी शासनाने परिपत्रक काढले काय असावं काय नसावं या पद्धतीने परिपत्रक काढलेलं आहे ही व्हॅन जी आहे त्या व्हॅनच्या संदर्भामधली बातमी मला कळाली बदलापूरच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा आमच्या रुचिता घोरपडे आहेत त्या स्वत तिकडे त्या शाळेतल्या लोकांना तसेच पालकांना याची त्यांनी भेट घेतलेली आहे सदर शाळेचा तो जो काही वॅनचा परवाना होता तो रद्द कसा होईल याकडे त्यांचं काम चालू आहे त्याचबरोबरीने पॅनिक बटन असावं किंवा महिला मदतनीस त्या ठिकाणी असावी त्याही पद्धतीच्या सगळ्या जे काही परिपत्रकामध्ये सूचना केलेल्या आहेत त्याचा अभाव त्या ठिकाणी आढळला कुणालाही मागे सोडणार नाही आणि त्यामुळे शाळा असेल वाहन चालक असेल या सगळ्यांवरती कठोरात कठोर कारवाई ही येणाऱ्या दिवसामध्ये होईल असताना अद्यापही शिंदे आणि भाजपा गटाची नोंदणी झाली आपण त्याच्यात काय बघायचंय आम्ही अभेद्य हो। आम्ही अभेद्य आहोत आम्ही एकत्र त्या ठिकाणी निवडणूक लढवली आहे आम्ही महायुती म्हणून लढलेलो आहोत महायुती म्हणून आम्ही निवडून आलेलो आहोत मुंबईकरांनी महायुतीला पहिली पसंती दिलेली आहे त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी निश्चिंत राहा हेही मला तुम्हाला सांगायचंय त्या ठिकाणी महायुतीचा महापौर असेल मुख्यमंत्री महोदय मुंबईमध्ये आलेले आहेत येणाऱ्या दिवसामध्ये लवकरच कोण तिथे आमची बहीण कारण महिला रिझर्वेशन आहे त्यामुळे कुठली आमची बहीण कुठली आमची सहकारी त्या ठिकाणी महापौर पदावरती विराजमान होतोय तुमच्याच प्रमाणे आम्ही सगळे वाट पाहतोय परंतु महायुतीचीच महापौर असेल हे मात्र मी तुम्हाला धुळ्यातून महापालिका कि आज या ठिकाणी आमदार भय यांच्या नेतृत्वामध्ये धुळे महानगरपालिका आम्ही निवडून आले मध्ये जण या महिला लोकप्रतिनिधी आहेत आणि आज मनापासूनचा आनंद झाला त्यांना भेटून आज त्यांनाच भेटायला आले होते त्यांचं कौतुक करायला आले होते त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून द्यायला आले होते आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या दिवसामध्ये या अठ्ठावीस जणी म्हणजे आमचे बाकीचे बंधू तर काम करतीलच <laughs> पण या अठ्ठावीस जणींना जी संधी मिळाली आहे नक्की या संधीचं सोनं करतील या धुळे शहराला अतिशय उत्तम शहर बनवण्यामध्ये या आमच्या अठ्ठावीस वाघिणींचा त्या ठिकाणी समावेश <laughs> असतो अशा पद्धतीचं वक्तव्य आहे बघा हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा महाराष्ट्र आहे इथं भले भले आले सगळ्यांना पाणी पाजायचं काम छत्रपतींनी केलेलं आहे त्यामुळे अशा पद्धतीच्या वल्गना कोणी करू नये आणि अशा पद्धतीने राज्याचा समतोल बिघडण्याचं सामाजिक शांतता जी आहे ती बिघडवण्याचं काम कोणी करू नये आणि जर त्याचं केलं त्याचा प्रयत्नही जर केला तर निश्चितपणे आपले मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवाभाऊ अतिशय सक्षम आहेत